कोणत्या तोंडानं मतं मागणार आहे? कोणाचं काही देणं नाही घेणं नाही, कोण्या गाव कुठं आहे, कोणतं गाव काय नाही माहीत नाही. पाच वर्ष तू मायबापालाच भेटत नाही तर तू मतदारांना काय भेटशील बाबा उद्या? साधा विषय. आणि विश्वासार्हता जर आपण गमावली, बाजारात एखादी विकलेली वस्तू परत घेता येते, परंतु एकदा इज्जत गेलेली ती बाजारात विकत मिळत नसती, हे लक्षात ठेवा. एकीकडे उमेदवार संविधान बदलायची भाषा करते, एकीकडे उमेदवार मी पाच पाच वर्षे मायबापाला भेटत नाही म्हणते. पाच वर्ष तू मायबापालाच भेटत नाही तर तू मतदारांना काय भेटशील बाबा उद्या? साधा विषय. आणि ह्यांना उमेदवारी तिथं कशामुळे दिल्या हीच नाही कळली. आज या परभणी जिल्ह्यामध्ये महायुतीकडे एकही माणूस नव्हता का उभे राहणारा? मग mahadev jankar सारखा बाहेरचा सातारा जिल्ह्यातला माणूस इथं उमेदवार होतो, ही आमच्यासाठी शोकांतिका आहे. उद्या आम्ही छोट्या मोठ्या कामासाठी भांबळे साहेबाला सोडून, बंडू जाधवला सोडून, टारफे साहेबाला सोडून तुम्ही का साताऱ्याला जाणार आहेत का? अरे आम्ही तुमच्या रक्तामासाच्या आहोत. अर्ध्या रात्री जरी तुम्ही हाक दिली, तुमच्या हाकेला ओ देऊन आम्ही धावून येणारी माणसं आहोत. एक मराठीमध्ये म्हण आहे, आपल्याच्या पायथ्याला बसावं शेजाऱ्याच्या उशाला बसण्यापेक्षा, किंवा जेवायला वा उकंड्यावर बसावं पण वाड्या आपला असावा. हे वाडे तुमचे मजबूत आहे, तुम्ही काळजी करायची कारण नाही. जेव्हा जेव्हा चांगला वाईट प्रसंग तुमच्या जीवनामध्ये येईल त्या त्यावेळी मी आणि भांबळे साहेब तुमच्यासाठी अर्ध्या रात्री धावून येऊ, हे आपल्याला या ठिकाणी अभिवचन देतो. शेवटी ह्या मातीत आम्ही जन्मलो आणि ह्या मातीशी प्रामाणिकपणा ठेवणं आमचं कर्तव्य आहे. भांबळे साहेब या ठिकाणी म्हणले की बाबा खासदारांनी पक्ष सोडला नाही. भांबळे साहेब मी सोडला नाही, पण तुम्ही तरी कुठं सोडला? तुमचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे, कारण अजितदादा सोबत तुमचे चांगले संबंध एवढे असताना सुद्धा तुम्ही पवार साहेबांशी साथ सोडली नाही, हे तुम्ही अभिमानाची गोष्ट आहे. शेवटी राजकारणामध्ये चढ उतार येत असतात, कोणी काही अमृत पिऊन आलेलं नाही राजकारणामध्ये, परंतु आपण दिलेली शपथ, समाजानं दिलेला वसा आणि समाजाची प्रतारणा हे कधीही गोष्टी करायच्या नसत्यात. समाजानं दिलेला वसा आहे ते सोडायचा नाही, त्यांनी दिलेला वसा हा कायम ठेवायचा आहे. शेवटी विश्वासार्हता ही सगळ्यात मोठी असते आणि विश्वासार्हता जर आपण गमावली, बाजारात एखादी विकलेली वस्तू परत घेता येते, परंतु एकदा इज्जत गेलेली ती बाजारात विकत मिळत नसती, हे लक्षात ठेवा. म्हणून आम्ही या ठिकाणी त्या गोष्टीची जाणीव ठेवून काम करणारे आहोत. आमच्यासोबत काम करणारा प्रत्येक घटकातला माणूस आहे, प्रत्येक समाजातला माणूस आहे. आमच्या आयुष्यात कधी आम्ही कोणाची अशी काही जातीपातीमध्ये कधी आम्ही भेदभाव केला नाही आणि उद्याही करणार नाही. काय झाले की आपला प्रतिस्पर्धी उमेदवाराजवळ मतं मागायला काही जागाच नाही. कोणत्या तोंडानं मतं मागणार आहे? कोणाचं काही देणं नाही घेणं नाही, कोण्या गाव कुठं आहे, कोणतं गाव काय नाही माहीत नाही. आता आलाय तर खरी, मग आता मतं मागायचे कसे? तर मग मताचं ध्रुवीकरण करायचं काम हे जर कोण करत असेल तर माझ्या प्रतिस्पर्धी आलेला उमेदवार करत नाहीये. मित्रांनो लक्षात ठेवा, ह्याच्या मागं मोठं डोकं आहे ते भारतीय जनता पार्टीचं.
त्यांना समाजा समाजाचं ध्रुवीकरण करायचंय, त्यांना त्या ठिकाणी वातावरण निर्मिती असलेली चांगली आहे ती खराब करायची आहे. दोन समाज, इतर सगळा समाज एकत्र नांदतोय, त्याला नांदू द्यायचं नाही. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं. अहो जाती जातीतलं तेढ तर निर्माण झालेलं मी समजू शकतो, पण घराघरात सुद्धा तेल घालण्याचं काम हे भाजपवाले करतायत, त्याच्यामध्ये मी सुद्धा सुटलो नाही हे लक्षात ठेवा. माझ्याही घरामध्ये चालून दिले. मग ते काय लिहिल मनाला ते बोलणार, काय वाटत ते व्हॉट्सअप फेसबुकवर टाकणार, काय टाकायचंय टाकू.